अ, विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण अ, बघतोय एमपीएससी ची एक सिरीज आणि ती आहे परीक्षा योजना आणि सिलेबस बद्दल. एमपीएससीच्या सरळ सेवा एक्झाम बद्दल मी बोलतोय. खूप सारे पेपर वर्षभर होत असतात सरळ सेवेचे. कोणते पेपर्स असतात, काय सिलेबस असतो, पात्रता काय असतात, पात्रतेची मी वेगळी सिरीज घेणार आहे, ती सुद्धा तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलला भेटेल. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर हे युट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. दोन्ही ठिकाणी तुम्हाला सगळे अपडेट्स भेटतील. या सगळ्या पीडीएफ तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर त्या ठिकाणी भेटणार आहे, फ्रीमध्ये तुम्हाला डाउनलोड करता येतील. भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा या अंतर्गतचं हे पद आहे. पदाचं नाव आहे उपअभियंता यांत्रिकी, deputy engineer mechanical आपण ज्याला म्हणतोय. परीक्षा योजना आणि अभ्यासक्रम आपल्याला बघायचा आहे. बघा या ठिकाणी व्यवस्थित या पदाचं नाव समजून घेऊया. गट अ चं हे पद आहे, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. क्लास वनचं पद आहे. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाअंतर्गतचं हे पद या ठिकाणी आहे. Deputy engineer mechanical ground water survey and development agency, group A, water supply and sanitary department आपण ज्याला म्हणतोय. या ठिकाणी लेखी परीक्षा दोनशे गुणांची आणि मुलाखत पन्नास गुणांची असणार आहे. परीक्षा योजना म्हणाल तर विषयाशी संबंधित घटक असतील. टोटल प्रश्न इंग्रजीमध्ये असेल, शंभर प्रश्न, दोनशे गुण, एक तास. पदवी लेवल वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे चार option A B C D. Okay. आणि याच्यामध्ये वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग जे एमपीएससी रेग्युलर आपण बघतो कंबाईनच्या एक्झामला वगैरे. चार प्रश्न चुकले तर एक गुण वजा होणार आहे. अंतिम यादी ही वस्तुनिष्ठ परीक्षेतील आणि मुलाखतीतल्या एकत्रित गुणांवर अडीचशे पैकी तुमचं फायनल मेरिट लागणार, एक लक्षात घ्या. आता या ठिकाणी काय आहे, नेमके कोणते उपघटक आहेत, आपल्याला एक जनरल एकदम थोडक्यात चर्चा करायची, कारण की याची पीडीएफ मी तुम्हाला देणारच आहे. मात्र काही जणांना वेळ नसतो, व्हिडिओ स्वरूपात बघायचं असतं, ऐकायचं असतं, त्यांच्यासाठी हे आपलं चाललेलं आहे. Faculty of science and engineering म्हटलेलं आहे. बघा पहिला टॉपिक जो आहे ना, faculty of science and engineering. मग यामध्ये सायंटिफिक नॉलेज हा उपघटक आहे. मग त्यामध्ये nature of science, presupposition of science, scientific method हे आहे. पुढे मॉडर्नायझेशन अँड सायन्स आहे. मॉडर्नायझेशन म्हणजे काय, टाईप अँड नेचर म्हटलेलं आहे, जे आधुनिकरण आपण म्हणतो ते. सायंटिफिक अँड टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट, त्यानंतर effect of technological development on urban and rural life, various Indian problems and their scientific solutions. मग त्यामध्ये energy, food grain, population, environment असे अनेक problem, transport, communication, public health, education, housing सगळे कव्हर केले. आता मेकॅनिकल अँड ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग हा एक महत्वाचा टॉपिक या ठिकाणी तुम्हाला असणार आहे.
मग या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर बेसिक मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, इंट्रोडक्शन ऑफ मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, मेकॅनिकल एलिमेंट्स आहेत, फंक्शन अँड डिस्क्रिप्शन म्हटलेलं आहे, त्याच्यात ते क्लच ब्रेक वगैरे सगळं, पॉवर ट्रान्समिशन डिव्हायसेस या ठिकाणी आपण म्हणतोय. पुढे आहे ड्रिलिंग मशीन्स. बघा ड्रिलिंग मशीन्स यामध्ये काय काय तुम्हाला टाईप, सिलेक्शन, त्याच्यानंतर त्याची bits and application, testing of tubewell and methods of testing tubewells, specific yield and draw down of tubewells, factors to be considered for selection of casing pipe, slot pipe, screens for tubewells. Interesting आहे आणि महत्वाचं आहे. ड्रिलिंग मशीन्स बद्दल आपण बोलतोय. पुढे जातो मी, इंटरनल कंब्युस्टेशन इंजिन्स. बघा हा एक टॉपिक आहे ज्यामध्ये air standards cycle and fuel air cycles म्हटलेलं आहे. इतर बऱ्याच बाबी, engine system and components, fuel system, lubrication system, engine cooling system, turbochargers, superchargers हे मुद्दे या ठिकाणी आहे. पुढे पंप्स आहेत, त्याचे मग टाईप असेल, क्लासिफिकेशन असेल, प्रिन्सिपल ऑफ वर्किंग असेल, त्याच्या बऱ्याच बाबी आहे. प्राईम मुव्हर्स जे आहेत तो एक महत्वाचा घटक तुम्हाला आहे. Various type of electrical motors, applications of submersible and surface motors in pumping systems म्हटलेलं आहे. डीसी मोटर आहे, ब्रशलेस मोटर आहे, कन्स्ट्रक्शनल डिटेल्स या ठिकाणी आपण बघतोय. पुढे तुम्हाला बी I S संदर्भातल्या गाईडलाईन, त्यावर मुद्दे येतील. Theory and design of compressors जे आहेत त्याची बेसिक थिअरी असेल, इतर बाबी. ऑटोमोबाईल इंजिन जे आहे त्याची हिस्ट्री, डेव्हलपमेंट पासून सगळंच, क्लासिफिकेशन वगैरे सगळं. पुढे सिस्टीम डिझाईन हा एक टॉपिक आहे, त्याच्यामध्ये हायड्रॉलिक असेल किंवा इतर बाबी असतील. पुढे हायड्रॉलिक्स ॲक्टिव्हेटर हा एक मुद्दा आहे, लिनियर आणि रोटरी आपण ज्याला म्हणतोय, rotary, hydraulic motors, method of control of acceleration, deceleration, types of hydraulic cylinder आपण म्हणतो आहे, safety devices in hydraulic system, basics of transducers, sensors म्हटलेलं आहे. आता इन्स्पेक्शन ऑफ मटेरियल हा एक मुद्दा आहे. बघा इन्स्पेक्शन ऑफ मटेरियल हा एक या ठिकाणचा घटक आहे, त्याचे उपघटक खाली आहेत. New and renewable energy sources, हे सगळं जे ऊर्जा साधनं, सोलर पॅनल्स वगैरे त्याचे टेस्टिंग असेल, सोलरवर बऱ्यापैकी या ठिकाणी भर दिला आपल्याला लक्षात येतो आहे. पुढे मग इतर बाबी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. बायोफ्युएल फ्युअल संदर्भात मुद्दे आहेत, इलेक्ट्रिक व्हेकल संदर्भात मुद्दे आहे, ईव्ही जे म्हणतोय आपण आता सध्या बॅटरी चार्जिंग वगैरे त्याच्या कन्सेप्ट कसे आहे, काय आहे, आता सध्याच्या युगामध्ये आपण बघतोय त्याला फार महत्व आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने हा सिलेबस या ठिकाणी आहे. deputy engineer engineer नावाचं हे पद या ठिकाणचं. तुम्ही म्हणाल याचा अभ्यास कुठे करायचा? तुम्हाला हे करा म्हणजे हा टेक्निकल पेपर आहे, ज्यांचं क्वालिफिकेशन हे आहे त्यांना त्यांच्या सिलेबसमधूनच हा अभ्यास करायचा. पण तुम्ही इतर सरळ सेवेच्या विविध एक्झाम किंवा राज्यसेवेची एक्झाम देत असाल तर तुम्हाला abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. तर एक जनरल आपला सगळा स्टडी या ठिकाणी होतो आहे या. आणि हे जे पद आहे या पदासाठी तर स्वतंत्रपणे तुम्हाला सेल्फ स्टडी करावं लागेल किंवा चांगले पुस्तक घेऊन अभ्यास करावा लागेल. कंबाईनची सुद्धा तयारी तुम्ही abhyas katta ऍप्लिकेशनवर करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.